श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र. आज आपण तिसऱ्या अध्यायामध्ये बघूया, रामानंद स्वामी विठ्ठलपंतांना संन्यास सोडून गृहस्थाश्रम वापस स्वीकारायची आज्ञा देतात. आता पुढे रामानंद स्वामी म्हणजे श्रीपाद स्वामी आपली दक्षिण तीर्थाची यात्रा पूर्ण न करताच तसेच माघारी परतले व आपल्या आश्रमात काशीस येऊन पोहोचले. आश्रमातील शिष्यांना काहीसे आश्चर्य वाटले, परंतु आश्रमातील नित्यक्रम नेहमीसारखाच चालू राहिला. 4-2 दिवस गेल्यावर एका सायंकाळी ते चैतन्याश्रमाला बरोबर घेऊन गंगेकाठी फिरावयास गेले. सूर्य अस्तास जावयास अजून 4 घटका अवकाश होता. यात्रेकरूंची वर्दळ नव्हती. वातावरणात नीरव अशी शांतता भरून राहिली होती. स्वामी गंगेच्या घाटावरील एका उंच जागी बसले. विठ्ठलपंत हात जोडून बाजूला उभे राहिले. काही क्षण गेल्यावर स्वामींनी बोलावयास प्रारंभ केला. चैतन्य, मी यात्रा पुरी न करताच अर्ध्यावर सोडून माघारी परतलो. याचे सर्वांनाच मोठे आश्चर्य वाटले आहे. तसे वाटणे साहजिकच आहे. मी सुद्धा या बाबतीत मौन पाळूनच आहे. परंतु तुझ्याशी मात्र या विषयासंबंधी बोलावे असे वाटले, म्हणून आज मुद्दाम तुला सोबत घेऊन इकडे आलो. मी दक्षिणेकडे जाताना माझ्या मार्गात महाराष्ट्र देशाची काही क्षेत्रे मी पाहिली. त्यावेळी आळंदी म्हणजेच अलंकापुरी नावाच्या तीर्थक्षेत्री मुक्काम पडला. आम्हाला ते क्षेत्र फार आवडले. इंद्रायणी नावाच्या नदीकाठी सिद्धेश्वराच्या मंदिरात आम्ही काही दिवस राहिलो होतो. ते क्षेत्र मोठे रमणीय आहे. असो, तर तू असे सांगितले होतेस की तू सुद्धा त्याच गावचा राहणार आहेस. अर्थात तिथल्या रहिवाशांचा व तुझा परिचय असेलच. अशाच एका गृहस्थांच्या घरी भिक्षेकरिता जाण्याचा योग त्या मुक्कामी आला. त्याचे नाव होते सिद्धोपंत कुलकर्णी. पत्नी व एकुलती एक लग्न झालेली रुक्मिणी नावाची मुलगी एवढाच त्यांचा प्रपंच आहे. मुलीच्या कंठी आम्हाला मंगळसूत्र दिसले, पण तिचा पती परागंदा झालेला आहे असे त्यांनी मोठ्या दुःखी अंतःकरणाने सांगितले. तू त्यांना ओळखतोस काय? स्वामींचे बोलणे ऐकत असताना नदीकाठच्या त्या सायंकाळ्या बोचऱ्या थंडीत विठ्ठलपंतांना मात्र दरदरून घाम फुटला. त्यांच्या तोंडून एक अक्षरही निघेनासे झाले. कसे बसे स्वतःला सावरून त्यांनी स्वामींच्या पायावर लोळण घेतली. दोन्ही हातांनी आपले कान पकडले आणि थरथरत्या स्वरात कसे बसे म्हणाले, स्वामी, मी आपला अनंत अपराधी आहे. माझ्या संन्यास घेण्याच्या महत्वाकांक्षेपोटी आपणासारख्या वंद्य महात्म्याशी मी खोटे बोललो. मी एकटाच आहे असे मी सांगितले होते, पण मी विवाहित असून ते सिद्धोपंत माझे श्वशूर आहेत. रुक्मिणी माझीच पत्नी आहे. आता या माझ्या अपराधासाठी आपण मला जी शिक्षा द्याल ती भोगण्यास मी तयार आहे. स्वामींनी त्यांना हाताला धरून उठवले व म्हणाले, पहा बरे चैतन्या, नीट विचार करून सांग. मी सांगेल ती शिक्षा मान्य करशील का, की पुन्हा मागे फिरशील?
विठ्ठलपंतांनी उत्तर दिले, स्वामी, आपण जी आज्ञा कराल ती मला शिरसावंद्य आहे. त्यावर स्वामी बोलले, चैतन्या, नीट लक्ष देऊन ऐक तर मग. तू इथून निघून आळंदीस परत जा आणि गृहस्थाश्रमाचा पुन्हा स्वीकार कर, हीच माझी तुला आज्ञा आहे. त्यावर विठ्ठलपंतांनी चाचरत विचारले की गुरुदेव, असे आचरण करणे हे तर शास्त्राविरुद्ध ठरेल, तसे मी वागावे काय? स्वामी हसून म्हणाले, अरे चैतन्या, गुरुवाक्य हेच शास्त्र आहे, तेच सत्य आहे, तेच वेद आहे आणि तेच ब्रह्मवाक्य आहे. गुरु आज्ञेपेक्षा श्रेष्ठ असे या ब्रह्मांडात काहीच नाही. आणखीही भविष्याच्या उदरात दडलेली गोष्ट तुला सांगून ठेवतो, मात्र ती कधीच कुणापाशी उघड करू नकोस, अगदी पत्नीपाशी सुद्धा बोलू नकोस. ती गोष्ट म्हणजे पुढे तुझ्या पत्नीच्या उदरी चार महान आत्मे जन्मास येणार आहेत. ते चार देवाचे अंशच असतील. पंतांनी पुन्हा विचारले की गुरुदेव, मी तर गुरूंशी खोटे बोलण्याचे पाप आधीच करून बसलो आहे आणि आता शास्त्र मर्यादा उल्लंघून गृहस्थाश्रम स्वीकारणार आहे, तर खरोखरच माझे भाग्य एवढे मोठे आहे काय? स्वामी म्हणाले, अरे परमेश्वराची योजना तशीच आहे आणि देव जे करील तसेच घडेल. आपण फक्त निमित्त मात्र असतो. तेव्हा आता तू ईश्वरेच्छा आणि माझी आज्ञा मान्य करून घरी परत जा. माझे आशीर्वाद सदैव तुझ्यासोबत आहेत. उठवूनी श्रीपादे दिधले आश्वासन, म्हणती करी ग्रहण प्रपंचासी, अविधी कर्माचे न धरावे भय, यासी काय साह्य जगदीश, स्वदेशी जाऊन आचरी आश्रम, सुखाने स्वधर्म चालवावा. श्रीपादे मस्तकी हात ठेवियला निरोप दिधला चैतन्यासी. गुरुचा निरोप घेऊन विठ्ठलपंत निघाले. ते थेट आळंदीस येऊन पोचले. त्यांना परत आलेले पाहून रुक्मिणी व तिच्या आई वडिलांना जो आनंद झाला तो अवर्णनीय होता.